आपण स्लिम आहात, बारीक आहात, ठीक आहे, वेट अजिबातच नाही, पण आता थोडं थोडं वजन वाढत चाललेलं आहे माझं. तर ते आपल्याला कसं समजतं? एकतर आपल्या चेहऱ्यावरून समजतं की गोलूमोलू चेहरा होत चाललाय, किंवा दंड आहेत ना हाताची ती मोठी होत चालली. ते कशावरून? काय कपडे घालायला गेलो, ब्लाऊज घालायला गेलो, एखादा ड्रेस घालायला गेलो, ते होतो आपल्याला टाईट होत चालला असतो किंवा झालेला असतो, तेव्हा समजतो अरे मी तर जाडी झाले. किंवा कोणाकोणाचं पोटाची टमी बाहेर निघते, कोणाकोणाच्या हातावरून समजतं की हा मी आता जाडी होत चालली. मग ते कंट्रोल करण्यासाठी किंवा तुमचे हात खूप लटकलेले आहेत, खूप जास्त हात लटकलेले आहेत, तर मोठे मोठे दंड आहेत, बाकीचं शरीर काहीच नाही, तर तुम्हाला फक्त हातच कमी करायचे आहेत ना, तर मी आज छान एक्सरसाइज तुम्हाला दाखवणार आहे. ह्या एक्सरसाइज कधीही करू शकता, कोणत्याही टायमाला. इथे काही जेवायचं बंधन नाही, काहीच नाही की जेवण झाल्यावरती, जेवणाच्या अगोदर ती सकाळी, असं काहीच नाही. तुम्ही ऑफिसला बसलेला आहात, ऑफिसमध्ये बसल्या बसल्या, तुम्ही घरामध्ये बसल्या बसल्या कुठेही तुम्ही या एक्सरसाइज करू शकता. मी इथे बसलेले तुम्हाला दाखवण्यासाठी, तुम्ही जिथे तुम्हाला कम्फर्टेबल आहे तिथे तुम्ही एक्सरसाइज करू शकता. आता करायचं काय, दिवसातून जर 2 टाइम केला तर तुम्हाला इतका छान रिझल्ट भेटेल. तुम्हाला 7 दिवसापासूनच रिझल्ट भेटायला चालू होईल या एक्सरसाइजचा. 2 टाइम जर दिवसातनं केल्या तर चांगलाच चांगला रिझल्ट तुम्हाला लवकर भेटेल. लटकलेले दंड आहेत ना तुमचे, लवकर कमी होण्यासाठी तुम्हाला मदत होईल. याच्याने होणार काय, लटकलेले दंड आहेत किंवा मोठे दंड आहेत, मोठे आहेत, चरबी साचलेली खूप जास्त, तर ती चरबी पहिली तुमची वितळणार, ठीक आहे. वितळल्याच्या नंतर आपण ह्या एक्सरसाइज कंटिन्युअसली ठेवलेल्या आहेत तर ते मसल आपले गेन होणार, आपल्या इथले फॅट लटकलेली चरबी लटकेल हळूहळू, मग ती अशी हळूहळू आपली मस्त शेपमध्ये येऊन जाणार आपले हात आणि खूप छान आपले दिसतील. जर लटकलेले दंड आहेत त्याच्यासाठी पण फिट्ट करायचे तुम्हाला दंड, त्याच्यासाठी वयानुसार दंड लटकलेले असतात, खूप घाण वाटतं, खूप विचित्र वाटतं, तर त्याच्यासाठी देखील या एक्सरसाइज खूप जास्त फायद्याचे. चला पटकन जास्त वेळ न घालवून आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला ह्या पोझिशनला यायचं आहे. आता मी इथे बसलेली आहे, ठीक आहे. पहिली एक्सरसाइज करण्यासाठी हात असे घट्ट करून घेतले. आता इथे होतंय काय, याच्याने जर आपला हा शेप थोडाफार जरी बिघडला असेल किंवा आपल्याला वाटतंय की अजून फिट्ट व्हायला पाहिजे आपण, त्याच्यासाठी पण ही एक्सरसाइज जास्त फायदा करते. आपली ब्रेस्ट साईज लटकलेली आहे इथपर्यंत आले किंवा खूप मोठी आहे. आता जसं आपली बॉडी आहे तशी आपली फिगर आपल्याला पाहिजे असते ना, तर जर आपली ब्रेस्ट अजून छान मस्त शेपमध्ये असेल तर आपल्याला अजून चांगलं वाटतं नाही का, तर त्याच्यासाठी ही एक्सरसाइज परफेक्ट आहे. लटकलेले दंड, ब्रेस्ट साईज, साईज साईड आणि पोटावरची टमी पण याच्याने कमी होणार आहे. तर करायचं काय, सर्वप्रथम मस्त मांडी घालून बसलेली, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता तुम्ही हळूहळू नाही करा, इथे पकडायचं नाही, ठीक आहे. पकडायचे आपल्याला दंडच दोन्ही पण, तेव्हा चांगला प्रेशर येईल आपल्याला साईडून दोन्ही दंडांवरती. जर तुम्ही इथे पकडले तेवढे तुम्हाला प्रेशर येणार नाही, तुम्ही करून बघू शकता. इथेच पकडून ठेवायचे घट्ट दंड आपल्याला. ही एक्सरसाइज करायची 30 30चा एक राऊंड आणि 30चे असे 2 किंवा 3 राऊंड तुम्ही आरामात करू शकता. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी आपले हात आहेत ना ह्या पोझिशनला आणि हात आपले असतील शोल्डरच्या लेवलला. आता हे हात आपल्याला ह्या पोझिशनला. पण तुम्ही म्हणाल अरे बाई आता खूप सोपे सोपे एक्सरसाइज, एकदा करून बघा मग समजेल तुम्हाला किती सोपे आहेत. कारण की माझ्या स्टुडंटला ना हे होऊन जातात ते अक्षरशः थकून जातात ह्या इतक्या सोप्या एक्सरसाइज नाही. तुम्ही करून बघा, तुम्हाला पण जाणीव होईलच. या पोझिशनला 1 2. आता इथे हात वरती नाही न्यायचे, शोल्डरची लेवल आहे ना, शोल्डरपासून खाली आणायचे आणि शोल्डरपर्यंतच एंड करायचा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. प्रत्येक एक्सरसाइजचा 10 10 काउंट दाखवला. तुम्ही 30चे 2 किंवा 3 राऊंड करायचे तर प्रत्येक एक्सरसाइज. ही पोझिशन करून झाली. आता हात ह्या पोझिशनला न्यायचे. Same position, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हात आपले शोल्डरच्या लेवललाच असतील. आता नेक्स्ट एक्सरसाइज. ह्या पोझिशनला हात होते, आता ह्या पोझिशनला तुमच्या समोर, तुमच्याकडे हात आहेत माझे दोन्ही पण या पोझिशनला. 1 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Release. Next exercise, या पोझिशनला हात. ओके, 1 2 3 4. तुम्ही इथे मागे क्लॅप देखील करू शकता या पोझिशनला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता क्लॅप नाही होते तुमच्याकडनं, सुरुवात आहे तुमची, तुम्ही ही पोझिशन करू शकता फक्त. 1 2 3 4 5 6. ठीक आहे, रिलॅक्स. आता करायची नेक्स्ट एक्सरसाइज. या पोझिशनला हात आपले गेलेले आहेत समोर स्ट्रेटमध्ये. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. इतका छान फायदा करतो. पूर्ण हात आपले असे गळून येतात, असे मसल्स आपले असे वाटतं ना काहीतरी होतंय आपल्या हाताला, असं तुम्हाला जाणीव होणार आहे. तुम्ही 30 वेळेस एक राऊंड करून बघा, मग समजेलच तुम्हाला की मॅम खरंच सांगत होत्या तुम्ही. आता या पोझिशनला आलेली आहे मी.
या पोझिशनला आल्याच्या नंतर हात आपले थोडेसे ओपन करायचे. इथे हात जोडले, वरती नेले. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and release. या पोझिशनला आली वापस ते 1, हात एकदम कानावरती न्यायचे स्ट्रेटमध्ये. 2 3 4 5 6 7 8 9 10. सेम हात पाठीमागे न्यायचे. इथे कुठे लावलेत मी हात, इथे लावले ते बघा, इथे या पोझिशनला. 1 2 3 4 5 6 7 8 9 and 10. Release. इतक्या जरी तुम्ही एक्सरसाइज कंटिन्युअसली केलेल्या आहेत, ह्या मी जे 10-10 वेळेस करून दाखवल्या तुम्हाला, 30चे एक राऊंड, सॉरी 30चे 2 राऊंड, 2 किंवा 3 राऊंड हे काय एक्सरसाइजचे करायचे. ठीक आहे, चांगला रिझल्ट तुम्हाला भेटणार आहे 7व्या दिवसापासून. जसं पहिले सांगितलं, 2 टाइम दिवसातनं झालं तर करायच्याच आहेत, नाही वेळ भेटत आहे एक टाइम पण करू शकता, केव्हाही तुम्हाला जेव्हा पण वेळ असेल तेव्हा. आणि लटकलेले दंड आहेत ना आपले, फिट्ट करायचे, मस्त मसल्स बनवायचे आपल्या हाताला, खूप छान वाटतात, जसे की माझ्या आहेत. ठीक आहे, माझा पोटाची घेर अजिबातच नाही राहिलेला आहे, कारण की मी खूप वर्कआउट करते, तर असं बॉडीची टोनिंग झालेली आहे छान. तर माझे म्हणजे एक असतं की हा आता ठीक आहे एवढं ओके ओके असं. आणि स्टुडंट पण माझ्या बोलतात की मॅम तुम्ही फिट आहात, असे जाड अजिबात वाटत नाही, बॉडी एकदम परफेक्ट आहे. तर ती का मी एवढा वर्कआउट करते ना, तर त्याचाच हा सगळा फायदा आहे. लटकलेली चरबी होती माझ्या पण अंगावरती, ती पूर्णपणे गायब झालेली आहे आणि खूप छान अशी टोनिंग झालेली आहे माझ्या बॉडीची. तुम्हाला पण करायची असेल तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट मला करू शकता. मस्त छान योगा क्लास जॉईन करू शकता. घरात बसल्या बसल्या तुम्ही वजन कमी करू शकता. फक्त तुम्हाला स्वतःला 1.5 तास द्यायचा आहे आणि छान तुमचं वेट कमी करायचं आहे. तुम्हाला 1.5 तासामध्ये सगळ्या गोष्टी भेटणार आणि डाएटसुद्धा भेटणार एका महिन्याचा. दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ही एक्सरसाइज तुम्हाला करायच्या जर तुमचे लटकलेले दंड आहेत तर ते कमी करायचे आणि छान जुने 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 ब्लाऊज पडलेले असतील, साड्या पडलेल्या असतील ना, तर एक महिन्याभर कंटिन्यू करा. तुम्हाला बघा दुसऱ्या महिन्यातच ते ब्लाऊज घालायचं मन करेल की नाही, नक्कीच करेल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.